नमस्कार, आज आपण अगदी चविष्ट चमचमीत अशी मोड आलेल्या पावट्याची आमटी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट अशी ही आमटी तयार होते. गरम भाताबरोबर अगदी लोणचं पापड असेल आणि ही एक आमटी असेल तर अगदी पोट भरून जेवाल अशी ही आमटी तयार होते. तर इथे आपण पावटे सोलून घेतलेले आहेत, म्हणजे मोड आलेले पावटे आहेत आणि आपण ते सोलून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर पाण्यामध्ये ठेवून द्यायचे. इथे आपण एका पातेल्यामध्ये फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा कांदा छान स्लो गॅसवर आपण परतवून घेणार आहोत. तर अगदी कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा परतवून घेणार आहोत. इथे कांदा परतवून झालेला आहे, कांद्याचा रंग बदललेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. पाव चमचा हिंग, घरगुती लाल तिखट दोन चमचे. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे मी आलं लसूण पेस्ट वापरत आहे. तुम्हाला जर आलं लसूण पेस्ट वापरायची नसेल तर थोडंसं आलं किसणीवर किसून घ्यायचं आणि दोन ते तीन लसूण पाकळ्या ठेचून घ्यायच्या. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण मसाले छान परतवून घेणार आहोत. एक मिनिटभर आपण मसाले छान कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत, म्हणजे मसाल्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. बारीक चिरलेला एक टोमॅटो तर मसाल्यामध्ये आपण छान परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण कांद्यामध्ये टोमॅटो परतवून घेणार आहोत. अगदी एकजीव होईपर्यंत आपण टोमॅटो परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे आणि मोड आलेले आपण पावटे आहेत ते पाण्यातून काढून निथळून घ्यायचे आहेत. ते मोड आलेले पावटे आपण पाण्यामध्ये ठेवलेले तर ते पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. तर इथे पाण्याचा वापर न करता पावट म्हणजे मोड आलेले पावटे आहेत ते आपण मसाल्यावर छान एक मिनिटभर परतवून घेणार आहोत, म्हणजे त्याचा जो उग उग्रपणा असतो तो नाहीसा होतो. तर अशा पद्धतीने आपण एक मिनिटभर स्लो गॅसवर मोड आलेले पावटे मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. एकतर ह्याचा उग्रपणा पण कमी होतो आणि रंग खूप छान येतो आमटीला. तर अशा पद्धतीने आपण एक मिनिटभर स्लो गॅसवर मोड आलेले पावटे आपण मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे बिरडं परतवून झालेलं आहे आणि आता आपण झाकण ठेवणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि दोन मिनटासाठी वाफ देणार आहोत. तर इथे दोन मिनटं झालेली आहेत आणि एक वाफ आलेली आहे. तर इथे आता आपण हे बिरडं आहे ते आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे ढवळून झाल्यानंतर इथे आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे छान तर्रीदार अशी आमटी तयार होते. तर इथे आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे.
तर एका पातेल्यामध्ये आपण गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते आपण आता आमटीमध्ये ओतणार आहोत. तर नेहमी आमटी वगैरे करताना लक्षात ठेवा, गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे रंग पण खूप छान येतो आणि तर्रीदार अशी आमटी तयार होते. तर इथे आता आपण बिरड्याची आमटी ढवळून घेणार आहोत. खूप छान चविष्ट अशी ही आमटी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता आपण झाकण ठेवून पाच मिनटासाठी बिरडं छान शिजवून घेणार आहोत. तर पाच मिनटं आपण झाकण ठेवणार आहोत आणि इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. ओलं खोबरं अर्धी वाटी, एक चमचा जिरे. तर इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करून खोबरं छान बारीक वाटून घेणार आहोत, कारण आपण ही आमटी बनवतोय. तर इथे आपण आलं लसूण पेस्ट फोडणीमध्ये वापरलेली आहे, त्याच्यामुळे इथे खोबऱ्यामध्ये आपण फक्त आपण एक चमचा जिऱ्याचा वापर केलेला आहे. तर इथे खोबरं बारीक करून झालेलं आहे आणि आता आपण बिरडं कितपत शिजलेलं आहे ते पाहूया. आम्ही मोड आलेल्या पावट्याला बिरडं म्हणतो, तुमच्या इथे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपण मोड आलेल्या पावट्याला पावटा किती शिजलेला आहे तो पाहूया. काही ठिकाणी याला डाळिंब्या असं देखील म्हणतात, काही ठिकाणी पावट्याचं बिरडं असं देखील म्हणतात. तर इथे पाहू शकता बिरडं छान शिजलेलं आहे. आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे खोबऱ्याचं ते आता आमटीमध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आमटी तुम्हाला कितपत पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. आपण जे वाटण तयार करून घेतलेलं ते आता आमटीमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत आणि आमटीला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आता आमटीला आपण छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे साधारण मला आमटी घट्ट वाटत आहे म्हणून मी थोडंसं पाण्याचा वापर करणार आहे. तुम्हाला जर इथे ही रस्सा भाजी करायची असेल तर इथे पाण्याचा अंदाज कमी ठेवायचा आहे. आता इथे आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आमटीला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आमटीला एक उकळी आलेली आहे आणि आता आपण आमटी चमच्याने ढवळून घेणार आहोत. तर इथे आपली मोड आलेली मोड आलेल्या पावट्याची आमटी तयार झालेली आहे. नक्की रेसिपी बनवून बघा, अगदी चविष्ट अशी ही आमटी तयार होते. गरम भात आणि लोणचं पापड असेल तर नक्कीच दोन घास जास्त जेवाल. तर इथे आपली ही मोड आलेल्या पावट्याची आमटी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस बंद करायचा आहे. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.